नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पंढरीच्या विठुरायाचा सुंदर असं भजन ऐकणार आहोत. अगदी धडाकेबाज असं भजन आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद.
पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाच पंढरीला. पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाच पंढरीला. पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाच पंढरीला. कधी येईल आषाढी वारी, आधीच मला कळवा तरी. कधी येईल आषाढी वारी, आधीच मला कळवा तरी. लागते मी तयारी करायला, मला बाई जायाच पंढरीला. लागते मी तयारी करायला, मला बाई जायाच पंढरीला. पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाच पंढरीला. पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाच पंढरीला. संसाराचा वाढता व्याप, जीवाला माझ्या हाय लई ताप. संसाराचा वाढता व्याप, जीवाला माझ्या हाय लई ताप. पाहीन माझ्या मी विठ्ठलाला, मला बाई जायाच पंढरीला. पाहीन मी माझ्या विठ्ठलाला, मला बाई जायाच पंढरीला. पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाच पंढरीला. पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाच पंढरीला. चंद्रभागेचे करुणी स्नान, दुःख जातील रानो रान. चंद्रभागेचे करुणी स्नान, दुःख जातील रानो रान.
नामदेव आहे पायरीला, मला बाई जायाच पंढरीला. नामदेव आहे पायरीला, मला बाई जायाच पंढरीला. पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाच पंढरीला. पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाच पंढरीला. पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाच पंढरीला. पंढरीनाथ भगवान की जय.